Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आदर्श माध्यमिक विद्यालय स्नेहसंमेलन कला महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी गेल्या कित्येक वर्षापासून नवजीवन विद्या विकास मंडळ संचालित आदर्श माध्यमिक विद्यालय यांचे वार्षिक स्नेहसंमेलन कला महोत्सव 2025 मोठ्या दिमाखात कापडणे येथील आदर्श विद्यालयाच्या प्रांगणात पार पडले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विविध मान्यवरांच्या हस्ते माता सरस्वती मातेचे प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय मनीष पवार सर, शिक्षणाधिकारी, माध्यमिक विभाग, जिल्हा परिषद धुळे. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे अध्यक्ष माननीय शशिकांत नाना भदाने, प्रमुख पाहुणे संस्थेचे उपाध्यक्ष माईसाहेब माधुरी भदाने, संस्थेचे सचिव स्वप्नील दादा भदाने, संस्थेचे कोषाध्यक्ष अक्षयदादा भदाने, दिव्यांग विद्यालयाच्या मुख्याध्यापिका शीतल पाटील मॅडम, आदर्श विद्यालयाच्या प्राचार्य श्रीमती स्वाती पाटील मॅडम, दादासाहेब गांगुर्डे सोनगीर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरविंद पाटील सर, उपप्राचार्य RG. Khairnar sir, समाज कल्याण अधिकारी माननीय पावरा सर, मोराणे गावातील सामाजिक कार्यकर्ते ऋषिकेश ठाकरे, तंटामुक्ती अध्यक्ष नवलांना पाटील, खरेदी विक्री संघाचे भटू पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य भटू पाटील, पत्रकार जगन्नाथ पाटील सर, दीपक पाटील, विठोबा माळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव व राज्याभिषेक सोहळा अंगावर शहारे उभा करणारा होता. हुबेहूब देखावा पाहून सर्वांच्या आश्चर्याचा धक्काच बसला व सर्व विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम खूप चांगली मेजवानी यावेळेस सादर केली. त्यात नाटिका, गीत व इतर सादरीकरण विद्यार्थ्यांनी केले. अपंग विद्यार्थ्यांनी देखील नृत्याच्या माध्यमातून मोबाईल जास्त वापरण्याचा गैरफायदा याविषयी मोलाचा संदेश दिला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आदर्श माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी खूप सारे परिश्रम घेतले.